व्हिजन चॅरिटेबल ट्रस्ट व माननीय संताजी घोरपडे यांच्या संकल्पनेतून आयोजित करवीर महोत्सव दोन हजार चोवीस सात ते दहा जूनपर्यंत वाकरे, तालुका करवीर येथील विठाई चंद्राई हॉल येथे दहा एकरच्या भव्य प्रांगणात सहाशेपेक्षा जास्त स्टॉल, कृषी व क्रीडा साहित्य प्रदर्शन, खाद्यसंस्कृती, गृहोपयोगी वस्तू आणि बरंच काही. तर भेट द्यायला विसरू नका.
शाहूपुरी पोलिसांकडून एक घरफोड्या चोरट्यास अटक करण्यात आली आहे. शाहूपुरी पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाने या चोरट्याकडून ब्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. शाहूपुरी पोलिसांना खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार शाहू कॉलेज सदर बाजार परिसरातील एकाला गुन्हे शोध पथकाच्या पोलिसांनी पकडून त्याच्याकडील चोरीचा ब्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. या चोरट्याचे आणखी दोन साथीदार असल्याची माहिती पोलिसांना तपासात समजली आहे. सद्दाम अस्लम पटवेगार, राहणार शाहू कॉलेज समोर विचारेमळा सदर बाजार असे अटक केलेल्या चोरट्याचे नाव आहे. तसेच त्याचे साथीदार शहनाज उर्फ सेनात उर्फ लक्ष्मी समीर सय्यद, राहणार विचारेमळा कोल्हापूर आणि राहुल मनोज कोकाटे, राहणार कोरेगाव हायस्कूल समोर सदर बाजार यांच्या मार्गावर पोलीस आहेत. या चोरट्यांकडून तीन generator, C P U, monitor, inverter असे किमती इलेक्ट्रॉनिक्स चोरीचे साहित्य पोलिसांनी जप्त केले आहे. सदरच्या गुन्ह्याचा तपास पोलीस कॉन्स्टेबल बांगर करीत आहेत.